नमस्कार मंडळी, मी सूरज कंक तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आजचा विषय आहे की तुळशी अ, आशा अ, कार्तिक एकास एकादशी झाल्यानंतर ते साजरी केली जाणारी पारंपरिक पद्धत अ, कोकणामध्ये सा पार पाडली जाते, ती म्हणजे तुळशी विवाह. तुळशी विवाह <clears throat> गाव ठिकाणी कसे साजरी केली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तुळशी विवाह नक्की पार पाडण्याचं महत्त्व काय आहे आणि कशामुळे पार पाडली जाते, तर त्याचा एक रहस्य असं, अ, वृंदामाता सती गेलेली त्या ठिकाणी तिची राख झालेली, त्या राखेमधून जर एक रोप तयार झालं ना, त्या रोपाला भगवान विष्णूंनी तुळशी असं नाव दिलं. आणि तसेच असे सांगितले होते की तसेच भगवान विष्णूंनी सांगितले शालिग्राम नावाचं रू- एक रूप रूप माझं ह्या दगडामध्ये आहे आणि ते- त्याची पूजा हमेशा म्हणजे तु त्या तुझ्यासोबत तुळशीसोबतच अ, केली जाईल. आणि तसंच एक वरदान दिलं की तुझ्या तुझ्याविना <clears throat> मी कोणताही भोग स्वीकारला जाणार नाही, असं एक त्यांनी वरदान दिलं होतं. असे थोडक्यात त्यांची काय माहिती आहे, तर आपण बघूया पुढे प्रमाणे. ठीक आहे. <clears throat> आत्ताच आम्ही गावातील सर्व ठिकाणावरून सर्वांचे तुळशी वृंदावनचे इथनं विवाह लावून आलो आणि ते आता शेवटचं घर बाकी आहे. शेवटच्या घरामध्ये आलेलो आहे. आता शेवटच्या घरा आहे म्हणजे आता सर्व अ, वराड्यांचं वगैरे जेवण खावण, चहा नाश्ता वगैरे सगळं इथं होणार आहे. तर बघूया आपण पुढील का तुळशी विवाह कसं साजरी केली जातं ते तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे, कशा प्रकारे काय तयार केलेलं असतं, कशा प्रकारे असतं काय ते. तर चला बघूया आपण. लेस तुम्ही पाहू शकता, हे पहा सर्व अ, केलीच्या झाडापासून बनवलेले आहेत नवरा नवरी, अशा प्रकारे केलेली जातात, हे पाहू शकता तुम्ही. आणि थोडं थोडं आता मंगल अष्टका सुरू होणार आहेत.
काय
चला बाबल्या. हा.
लावते मी ते लावते ते.
शुभमंगलम सावधान स्वस्ति श्री गणनायेश्वर सिद्धिदं बल्लालो मुरुड विनायकमहं चिंतामणे देवरं लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजन संस्थितं गणपते कुर्या सदा मंगलम शिवमंगलम सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वते वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कोर्या सदा मंगलम मंगलम सावधान. हे पाहू शकता अशा प्रकारे लग्न विवाह समारंभ झालेला समाप्त झालेला आहे. आणि आता थोड्याच वेळात लग्न वराड्यांना जेवणाचा कार्यक्रम आहे, तर थोड्याच वेळात जेवणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. पाहू शकता इथं सर्व व्यवस्था केलेली आहे. आणि इथं आता बार वाजवत आहे, बघूया शॉर्टवाले ते वरचे आकाशात उडणारे पाहू शकता तुम्ही, चालू झालेलेच आहेत. जोरात असा लग्न साजरा झालेला आहे. तर धूर धूरच निघाला आहे, तर फटाकडा फुसका निघालाय का काय ते आता वाजतोय की नाही ते आता आपण बघू आपण इथं. हा, वाजतोय वाजतोय वाजतोय. वा, हे बघा, हे बघा गेलेत वरती, हे बघा कसं दिसते भारी. वाव, झालेलं आहे.
संपला.
हम्म, तुम्हाला माहिती आहे तुम्ही कसली वाट पाहताय. तर लग्न मंडपी आले, वराड्यांसाठी जेवण वगैरे नाश्ता चालू आला आहे. ते आता इथं आपण नाश्त्यासाठी जाणार आहोत. तर पाहू शकता इथं सर्व मंडळी आलेले आहे तिथं. आणि बघा ते अन्वी, बोल काय लग्न कसं काय वाटलं तुला, काय कसं झालं सांग, मस्त वाटलं. तर अशा प्रकारे लग्न साजरा समाप्त झालेला आहे. धन्यवाद मंडळी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.